पाहिजे. याच्या पुढे जर कोणी अधिकारी उपस्थित राहिला नाही तर त्याच्या दालनामध्ये जाऊन धिंगाणा घातल्याशिवाय आम्ही राहणार नाही. इव्हन अधि या उपविभाग अधिकाऱ्याला सुद्धा आमचं आव्हान आहे, पुढच्या पुढच्या बैठकीत
संघर्ष समिती, प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती त्या संस्थेचे जे अध्यक्ष आहेत चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून जवळपास अचलपूर तालुका असो, मेळघाट असो या अजून कुठल्याही जिल्ह्यातील सम समस्या असो प्रकल्पग्रस्तांच्या, त्या निकाली काढण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतात आणि त्यांची संघटना संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रसारित आहे आणि अनेक जिल्ह्यामध्ये ते काम करत राहतो, विदर्भामध्ये काम करत राहतो आणि अनेक प्रकल्प प्रकल्पग्रस्तांच्या समस्या ते शासन दरबारी मांडतात. अशातच आपल्याला प्रकल्पग्रस्तांच्या ज्या समस्या आहेत, या डोमा असो, चिखलदरा असो, शहानूर असो, या असदपूर असो, अनेक भागातील जे प्रकल्प झालेले आहेत त्या प्रकल्पग्रस्तांच्या ज्या समस्या आहेत त्या शासन दरबारी मांडण्याकरता त्यांनी आज उपजिल्हाधिकारी, भूसंपादन अधिकारी यांची बैठक लावली होती आणि अचलपूर उपविभागीय कार्यालयात त्यांची बैठक संपन्न झाली. आता त्यांच्याशी आपण थेट संवाद करणार आहे आणि त्यांच्याशी या प्रश्नासंदर्भात काय समस्या सोडल्या गेली आणि काय निराकरण झाला या संदर्भात जाणून घेऊ. आज आपण इथं मीटिंग लावली होती भूसंपादन अधिकाऱ्याची आणि हा निकाली काढण्याचे प्रश्न आपण प्रश्न केले होते. मात्र यामध्ये सध्या ज्या मीटिंग झाली आहे त्यामध्ये काय नेमका विषय होता आणि काय निकाली काढण्यात आला?
प्रकल्पग्रस्तांच्या संदर्भामध्ये ज्या ज्या आतापर्यंत ज्या बैठका खऱ्या अर्थानं कोणीच घेत नव्हते, अधिकारी स्तरावर खऱ्या अर्थानं सांगतो प्रकल्पग्रस्तांच्या संदर्भात संवेदना नाही आहे, असंवेदनशील प्रशासन आहे, त्यांना यांच्या समस्या सोडवायच्याच नसतात. परंतु विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटना नुसतं अमरावती जिल्ह्यात नाही, संपूर्ण विदर्भामध्ये अकरा जिल्ह्यामध्ये काम करते आहे. आजपर्यंत या संघटनेच्या संदर्भातून प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली बैठकी लागल्या होत्या, त्यानंतर विभा उपविभागीय अधिकारी स्तरावर बैठका लागल्या. ह्या ज्या बैठका आहेत या स्थानिक प्रश्नांवर काय समाधान करायचं, त्यांचे स्थानिक पातळीवरील समस्या कशा सोडवायच्या हे त्यासाठी बैठकी असतात. आणि म्हणून आज अचलपूर आणि चांदूर बाजार आणि मेळघाटच्या पास परिसरातले जे प्रकल्पग्रस्त शेतकरी आहेत यांच्या एवढ्या मोठ्या प्रलंबित समस्या आहे, या समस्या कुठे उजागर होत नाहीत, या समस्यावर कोणी जनप्रतिनिधीसुद्धा आपलं लक्ष वेधत नाही, या समस्यांवर कोणता प्र प्रशासकीय अधिकारीसुद्धा लक्ष देत नाही आणि ह्या समस्या कित्येक वर्षापासून जशाच्या तशा आहेत. आणि म्हणून यांची जाणीव ठेवून विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटनेच्या माध्यमातून ह्या बैठका आपण आयोजित करतो आहे. आजच्या ज्या बैठकीमध्ये जिल्हा पुनर्वसन अधिकारी असतील किंवा जलसंपदाचे अधिकारी असतील, भूमिलेख अभिलेखचे असतील, तलाठी ग्रामसेवक जे संबंधित अधिकारी आहे त्यांना इथं बोलवलं होतं. परंतु या संदर्भामध्ये आजचा या जिल्हाधिक सन्माननीय जिल्हाधिकारी अमरावती यांचा अमरावती अचलपूर आणि चांदूर बाजारचा दौरा अचानक आल्यामुळे काही अधिकारी अनुपस्थित राहिले, तरीसुद्धा ही बैठक जी आहे आपण काय केली आहे, कंटिन्यू केली आहे. आज ज्या ज्या समस्या आल्या त्या आपण घेतल्या आहेत आणि ज्या काही समस्या शिल्लक आहेत त्या समस्यांसाठी येत्या आठ दिवसामध्ये बैठक लावणार आहे. काही धोरणात्मक निर्णय असतात ते यांच्या स्तरावरचे नसल्यामुळे आपण मंत्रालय स्तरावर पाठपुरावा करतो आहे.
आणि ज्या स्थानिक प्रश्न हे सोडवू शकतात त्या समस्या जाग्यावर कशा सुटतील हा संघटनेचा प्रयत्न आहे. आणि म्हणून प्रकल्पग्रस्तांनी सुद्धा त्याच पद्धतीनं आपापल्या व्यक्तीच्या वैयक्तिक स्वरूपाच्या असो, स्थानिक सार्वजनिक स्वरूपाच्या समस्या असो, त्या समस्या आपण सोडवण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्या अनुषंगानं आजची ही बैठक या ठिकाणी माननीय उपविभागीय अधिकारी अरकराव साहेब, माननीय जिल्हा पुनर्वसन अधिकारी श्री चव्हाण साहेब, कार्यकारी संच तुमचे कार्य अभियंता गुरव साहेब आणि संबंधित अधिकारी, त्यांच्या अधीनस्थ असलेले अधिकारी हे सगळे हजर आहेत. पण एक ठिकाणी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जेव्हा जेव्हा बैठक लागेल त्या त्या बैठकीला संपूर्ण अधिकारी उपस्थित राहिले पाहिजे. याच्या पुढे जर कोणी अधिकारी उपस्थित राहिला नाही तर त्याच्या दालनामध्ये जाऊन धिंगाणा घातल्याशिवाय आम्ही राहणार नाही. इव्हन अधि या उपविभाग अधिकाऱ्याला सुद्धा आमचं आव्हान आहे, पुढच्या पुढच्या बैठकीला पुढच्या बैठकीला येणाऱ्या आठ दिवसामध्ये बैठक लागलीच पाहिजे आणि त्या बैठकीमध्ये सगळे अधिकारी उपस्थित असले पाहिजे, अन्यथा आमची संघटना त्यांचा समाचार घेतल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मुद्दामून सांगू इच्छितो, त्यांनी अलर्ट झालं पाहिजे. प्रकल्पग्रस्तांच्या फसवणुकीत थांबवा, अन्यथा तुम्हाला आम्ही बंदिस्त केल्याशिवाय राहणार नाही.
हे होते चव्हाण साहेब. यांनी सांगितलं आहे की अनेक प्रकल्पग्रस्त आहेत, ज्या प्रकल्पग्रस्ताच्या याच्यावर ज्या शेतकऱ्यांनी मूळ मालकांनी जी जमीन त्या शासनाला धाक हे केली होती, स्वाधीन केलेली होती आणि काळ्या मातीकरता वापरण्यात आलेली जमीन आज मूळ मालक ते वापरत आहे, परंतु अजून अद्यापर्यंत सातबारा त्यांच्या नावी केला गेला नाही आणि शासन त्यांची दिशाभूल करतो. आणि एकीकडे शासनाने सांगितले होते ज्यावेळेस जमीन शान कुठलीच प्रकल्पग्रस्त असो त्यांना सांगितलं होतं की तुमची जमीनसोबत तुमच्यावाले मुलं शासकीय नोकरी समाविष्ट करण्यात येईल आणि प्रकल्पाचा दाखला देण्यात येईल. मात्र प्रकल्पग्रस्ताचा दाखला सुद्धा त्यांनी बंद बंद केलेला आहे. आणि यासाठी जे बळीराजा संघर्ष शेतकरी प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटना समितीचे जे आपले अध्यक्ष आहेत त्या अध्यक्षांनी सांगितलं की आता पुढच्या मिटिंगला जर कुठलाही कर्मचारी याला गैरहजर राहिला तर संपूर्ण जे ज्यांचीवाली जी टीम आहे, संपूर्ण ते संघटना आहे, ते संपूर्ण संघटना शासकीय विभागात धिंगाणा घातल्याशिवाय राहणार नाही. आणि या जर शासनाने यावर लवकरात लवकर दखल नाही घेतली तर मोठ्या प्रमाणात उग्र आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा यांनी दिलेला आहे. सारा समाजासाठी अब्दुल कुद्दूस, रुपेश फलकुंडे, अमरावती.
वाढत्या बिलाला करा आता रामराम, कारण सौर ऊर्जा देईल आपल्याला वाढत्या वीज बिलापासून मुक्ती. आता फक्त वीस हजार रुपये भरून एस बी आय मार्फत मिळवा solar system. Kaushalya solar system. Solar लावण्याचे फायदे: सोलर सिस्टीम लावून आर्थिक बचत करा. वीज बिलात तब्बल नऊ टक्क्यांपर्यंत व त्यापेक्षा अधिकही बचत करा. सौर ऊर्जा वापरून पर्यावरणाचे संरक्षण करा व कोळशापासून होणाऱ्या विजेचे प्रदूषण टाळा. सोबतच कौशल्य सोलर सिस्टीमसोबत पारदर्शी व्यवहाराची हमी, नातं विश्वासाचं. कंपनीचा पत्ता आहे लाकूड बाजार, अचलपूर रोड, परतवाडा. यांचा संपर्क क्रमांक आहे सात शून्य दोन शून्य आठ तीन सहा चार झिरो सहा.